बघा, आपली आता ही खुसखुशीत कचोरी तयार झालेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा कशा झाल्या ते. धन्यवाद.
नमस्कार, रंजना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कचोरी. बाहेर मस्त पाऊस चालू आहे आणि गरम गरम कचोरीचा आनंद घेऊ. तर चला सुरुवात करूया. मी ह्या वाटीने दोन वाट्या मैदा घेणार आहे, तर तो मैदा चाळून घ्यायचा. ही एक वाटी घेतली, त्याला चाळून घ्यायचं. काही कचरा असेल तर ते निघून जातं. अजून एक वाटी घेते. तरी दोन वाट्या मैदा घेतला. याला छान असं चाळून घ्यायचं. हे थोडंफार काही असं कचरा असेल तर हे निघून जातं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. थोडं मीठ घातलंय. मी हातानेच घालते कारण चमच्याने घातलं तर जास्त होतं माझ्याकडून, म्हणून घालत नाही. आणि हा ओवा आहे, एक चमचा ओवा आहे, त्याला असं चांगलं चोळून थोडंसं हा ओवा घालू. त्याला असं मध्ये जागा करून घ्यायची. आणि आपण आता तेल ह्याच वाटीने घेतलं आहे मी, ज्या वाटीने मैदा घेतला होता दोन वाटी, त्या वाटीने अर्धी वाटी तेल घेतले. तर आता ते गरम करून गार केलं आहे मी हे तेल, तर ते घालू याच्यात. आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, पूर्ण पीठ तेल चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. आणि हे असं झालं की समजायचं आपलं मोहन छान लागलं हे. आता याच्यात थोडं थोडं पाणी करून ह्याला चांगलं मऊ मळून घ्यायचं. जसं आपण चपातीला मऊ पीठ मळतो तसंच मऊ लागणार आहे, जास्त कडक नाही मळायचं आपल्याला. तर थोडं थोडं पाणी टाकू. तेल टाकले त्याच्यामुळे जास्त पाणी नाही लागणार, पण तरी पण एकदम नाही पाणी टाकायचं, नाही तर पातळ होऊ शकतं.
तर बघा, हे असं मस्त छान मळून घेतलं याला, हे एकदम असं झालंय. आता याला आपण पंधरा वीस मिनटं चांगलं झाकून ठेवू, जे पीठ मुरतं तोपर्यंत. हे बघा, आता हे छान मळून झालंय. आता ह्याला पंधरा वीस मिनटं झाकून ठेवते आणि आता मसाल्याची तयारी करू. इथं एक चमचे बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा धने आहेत आणि एक चमचा जिरं आहे. तर आपण ह्याला ह्या खलबत्त्यात आता कुटून घेणार आहे. हे चांगलं असं जाडसर कुटून घ्यायचं. तर बघा, हे मस्त जाडसर कुटून घेतलंय. हे असं आपल्याला बारीक नाही पाहिजे, असं जाड जाडच पाहिजे. आता हे कुटून घेतलंय. आता आपण ही डाळ मी एक कटोरी भिजायला टाकली होती, तर ही डाळ छान भिजली. याला दोन अडीच तास भिजवले. आता ह्याला मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघ, मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि ह्यात पाणी अजिबात नाही टाकायचं आपल्याला. ही डाळच ही जाडसर मस्त मिक्सरमधून काढून घ्यायची. हे उरलेलं पाणी हे टाकून देणार आहे. तर बघा, ही जाडसर मस्त अशी करून घेतली. ही मुगाची डाळ आहे. ही दोन अडीच तास भिजवली की छान भिजती आणि पाणी काढून मिक्सरमधून काढून घ्यायची. आता आपण मसाला तयार करू. आता कढई तापायला ठेवली. आता याच्यात तेल टाकू. तर थोडं तेल टाकलंय, गॅस थोडा कमी ठेवते. आणि आपण हे जाडसर जे कुटून घेतलं होतं ते सगळं टाकू. याला एक सेकंद, एक दोन तीन सेकंद याला चांगलं परतून घेऊ. याच्यात हळद टाकते एक चमचा आणि मिरची पावडर आहे लाल, हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आता बेसन टाकते, दोन चमचे बेसन टाकले, कारण हे बेसन बाइंडिंग येण्यासाठी टाकतोय आपण. त्याला पण छान खरपूस भाजून घ्यायचे.
त्याचा सुगंध येत नाही तोपर्यंत त्याला बारीक गॅसवर भाजायचं, करपू नाही द्यायचं याला अजिबात. हे सारखं असं फिरवत राहायचं. आता हे चाट मसाला आहे, हा टाकला एक चमचा. याला पण चांगलं परतून घ्यायचं याच्यातच. आणि आता छान भाजलं बेसन याच्यात. आपण ही वाटलेली डाळ टाकू याच्यात. हे छान असं भाजून घ्यायचं याला. याच्यात थोडंसं तेल कमी पडले तर मी थोडं तेल टाकते अजून. एक चमचा तेल टाकले आणि याला सारखं असं एकदम ते डाळीत थोडंसं ओलसर आहे ना ती डाळ, तर ते सगळं पाणी आटवून घ्यायचं त्याच्यातलं. त्याला कोरडं करायचं एकदम. चवीनुसार आता याच्यात मीठ टाकणार आहे. मीठ बेताचंच टाकायचं थोडंसं. आणि ह्याला मस्त आता ड्राय होत चाललंय हे. हा छान झालाय मसाला आता. त्याला अजून दोन तीन मिनटं भाजून घेणार आहे. म्हणजे ती डाळ टाकलेली आहे ना आपण, तर ती पण चांगली भाजून निघणार आहे. असं सारखं याला फिरवत राहायचं. पण मसाला करताना तिथंच उभं राहून करायचं. याला ठेवून बाजूला झालं की मग खाली करपतं. हे बघा छान भाजत आलंय आता. आता गॅस थोडासा मोठा करते आणि पटपट ह्याला फिरवून घेते. दहा मिनटं लागतात बारीक गॅसवर याला ग चांगलं परतून घ्यायला. झालाय बघा छान आता हा. आता आपण पीठ चेक करून घेऊ. आता हे बाजूला ठेवते. आता बघा हे पीठ जे आपण ठेवलं होतं ना मळून, ते बघू. त्याला छान असं मळून घ्यायचं. वाटतं हाताला चिटकतं तर थोडासा तेलाचा हात लावायचा आणि याला छान मळून घ्यायचं. मस्त झालं आता हे पीठ पण आपलं तयार. आपण आता ह्याचे गोळे करून घेऊ. तर बघा पीठ मस्त असं करून घेतलं. आता आपल्याला ज्या साईजची कचो कचोरी करायची त्या साईजचे गोळे तोडून घ्यायचे, छोटी मोठी असे सगळे आपण आता गोळे करून घेऊ. हे असे छान आता त्याचे गोळे करून घ्यायचे हे, आणि हे साईडला ठेवायचे.
हे सगळे आपण आता गोळे करून घेऊ असे व्यवस्थित. तर हे गोळे सगळे बनवून झालेत. आता याला आपण पाच मिनटं झाकून ठेवणार आहोत. आणि जो हा मसाला केला होता त्याचे आपण गोल गोल गोळे बनवून घेणार आहे. हे असे गोल गोल दाबून घ्यायचे छान आणि हे साईडला बनवून ठेवायचे. हे चमच्याने भरलं तरी चालतं, पण मी गोल बनवून घेते. हे बघा, पिठाला छान असं करून घ्यायचं आणि मधली साईड जाड ठेवायची. एक ह्याला आता वाटीचा आकार द्यायचा असा मस्त, आणि वरून पातळ करायचं, मधी जाडच ठेवायचं. हे कडेने असं असं फिरवून हे असं घ्यायचं करून आणि हे याच्यात गोळा ठेवायचा मस्त आणि याला हलक्या हलक्या हाताने असं करून घ्यायचं. आणि हे जे वर येतं थोडंसं पीठ उरतं, हे काढून दुसऱ्या गोळ्याला चिटकवायचं आणि याला एकदम हलक्या हाताने दाबायचं. जास्त जोरात दाब प्रेस करायचं नाही, नाहीतर आपलं मध्ये फुटू शकतं आणि कचोरी फुगणार नाही. हे चारी बाजूने असं व्यवस्थित ह्याला दाबून घ्यायचं. बस, हे असं करून घ्यायचं. आता आपण सगळं असं बनवून घेऊ. हे असं छान परत ह्याला मळून घ्यायचं मस्त, असं असं करायचं आणि ही वरची बाजू आतमध्ये टाकायची आणि परत कडेने असं दाबून घ्यायचं आणि मध्ये जाडच ठेवायचं, पण मध्ये अजिबात पातळ करायचं नाही. हां, हे असं हा गोळा याच्यात ठेवून छान असं चारही बाजूनी भरून घ्यायचं. परत हे वरचं हे काढून घ्यायचं आणि याला छान, कारण हे सगळीकडून दाबायचं पण, कारण मसाला सगळीकडून आतमध्ये गेला पाहिजे.
हे असं बनवून घ्यायचं.
आता हे तेल मी आधीच तापायला ठेवलं, तर हे तेल आपल्याला अजिबात कमी आचेचं पाहिजे. तर बघू आपण ह्याच्यात पीठ टाकून बघते आधी. हां, ह्या प्रमाणात तेल पाहिजे आपल्याला, कारण आपण ह्याच्यात पीठ टाकले तर हे वर आलेलं नाही, एकदम स्लो बुडबुडे येतात ह्याला. तर ह्याप्रमाणेच आपल्याला पीठ पाहिजे. तर आपण आता ह्या कचोऱ्या ह्याच्यात टाकू. आणि याला अजिबात आता हलवायचं नाही, ह्या वर येतील त्याच वेळेस आपण याला पलटी करणार आहोत. याला एकदम कमी मंद आचेवरच करावं लागतं.
हे बघा छान वर आल्यात. आता आपण आता ह्याला पलटी करून घेऊ. आता ह्या खालून शेकतात, वरून मस्त झाल्या. ह्याला आलटून पलटून शेकायचं, एकदम ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त.
हे बघा आता मस्त झाल्यात. पंधरा वीस मिनटं लागले याला एकदम बारीक याच्यावर करून घ्यायला. आता आपण हे काढून घेऊ.
हे बारीक गॅसवर शेकले कसं आतपर्यंत शेकले जातात ना, नाही बारीक मोठा गॅस केला तर मग कच्च्या राहतील, म्हणून याला शेकायला वेळ लागतो थोडा. आता आपण हे राहिलेले दुसरे टाकून घेऊ. आता पण गॅस कमीच आहे. आता ह्या होतात आरामशीर. छान झाल्यात बघा आता सगळ्या, ह्या काढून घेते. कुरकुरीत झाल्यात मस्त, कलर पण छान आलाय. झाल्यात बनवून पूर्ण तयार.
बघा आपली आता ही खुसखुशीत कचोरी तयार झालेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा कशा झाल्यात ते. धन्यवाद.